Hello friends, me Dr. Pritam Sulakhe from Nucleus IVF Pune. आज आपण बघूया की नेमकं फॅलोपियन ट्यूब्स ब्लॉक होण्याची काय कारणं असतात. आता फॅलोपियन ट्यूब हा खूप महत्त्वाचा पार्ट असतो आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा. युट्रस, फॅलोपियन ट्यूब्स आणि फॅलोपियन ट्यूब्सचे एंड्स. फॅलोपियन ट्यूब्सचे एंड जे असतात ते एग्स रिलीज झाल्यानंतर त्यांना पिक करण्याचं काम, त्यांना उचलण्याचं काम हे फॅलोपियन ट्यूब्सचं असतं आणि स्पर्म्सला एग्सकडे डायरेक्ट करण्याचं किंवा त्याच्याकडे घेऊन जाण्याचं काम हे फॅलोपियन ट्यूबचं असतं. आता ह्या प्रोसेसमध्ये बऱ्याच वेळा ट्यूब ब्लॉक होऊ शकतात, तर त्याची नेमकं काय कारण आहे हे आपण आज जाणूया. पहिलं महत्त्वाचं कारण आहे पेल्विक इन्फेक्शन्स किंवा याला आपण सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस असं म्हणतो. आपण ऐकलं असेल की बऱ्याचदा पेशंटला व्हाईट डिस्चार्जची हिस्ट्री असते. बऱ्याच वेळा ही गोष्ट इंडियन सिनॅरिओमध्ये इग्नोर केली जाते, डिस्कस केली जात नाही. तर हे फार महत्त्वाचं सिम्पटम आहे इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट्समध्ये की ज्यावेळी व्हाईट डिस्चार्ज असेल तर तुम्ही न विचार करता हे डॉक्टरांना सांगा की मला त्रास होतो या या गोष्टींचा, कारण याचं एक महत्त्वाचं क्लिनिकल इम्प्लिकेशन आहे ज्याच्यामध्ये ट्यूब्स ब्लॉक होऊ शकतात, कॉर्न्युअल ब्लॉक्स किंवा multiple blocks in fallopian tubes. कारण हे जे बॅक्टेरिया असतात ते फक्त योनिमार्गापुरते मर्यादित न राहता ते सर्विक्समधून, युट्रसमधून फॅलोपियन ट्यूब्समध्ये जातात, गर्भाशयालाही इन्फेक्ट करतात आणि गर्भाशयाच्या वरच्या ज्या ट्यूब्स असतात त्यांनाही ब्लॉक करू शकतात. पुढचा कॉम्पोनंट आहे पेल्विक ट्युबरक्लोसिस. टीबी हा जो प्रकार आहे, असं म्हटलं जातं की शरीराच्या कुठल्याही पार्टमध्ये टीबी हा होऊ शकतो. त्याच पद्धतीनं जर फॅलोपियन ट्यूब्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले असतील तर त्या केसेसमध्ये ज्या फॅलोपियन ट्यूब्सच्या सिलिया म्हणजे छोटे छोटे हेअर लाईक स्ट्रक्चर्स असतात फॅलोपियन ट्यूब्सच्या आतमध्ये, ते डॅमेज केले जातात आणि हे डॅमेज झाल्यामुळे स्पर्म्स तिथपर्यंत जाऊ शकत नाही किंवा एग्स पिक झालेले येऊ शकत नाही, तर याच्यामध्ये फॅलोपियन ट्यूब्स ब्लॉक होऊ शकतात. तिसरं कारण आहे फॅलोपियन ट्यूब्सचे जे एंड्स असतात, फिम्ब्रियल एंड, ते कधी कधी ॲग्लुटिनेट होतात, स्पेसिफिकली एंडोमेट्रिओसिस या कंडिशन्समध्ये किंवा आपल्या ज्या ओव्हरीजच्या सिस्ट असतात, मोठ्या सिस्ट असतात, त्या ट्यूबचा कोर्स चेंज करतात, त्यामुळे एग्स पिक होऊ शकत नाहीत. फॅलोपियन ट्यूबच्या जर सर्जरी झालेल्या असतील तर फॅलोपियन ट्यूब सर्जरीजमध्येही डिफिकल्टीज प्रेग्नन्सी राहण्यासाठी येऊ शकते किंवा ट्यूब ब्लॉक होऊ शकतात. पुढचं रिझन आहे युट्राइन फायब्रॉइड्स. तर हे फायब्रॉइड जर फॅलोपियन ट्यूबच्या कॉर्न्युअल एंड जवळ असतील, म्हणजे युट्रसच्या एंड जवळ असतील, तर ते प्रेग्नन्सी न राहण्यासाठी किंवा ट्यूबला ब्लॉक करू शकतात.
तसंच काही कंजनायटल प्रॉब्लेम म्हणजे जन्मतः असणारे काही दोष असतात गर्भाशयामध्ये, त्यामध्येही या गोष्टी ट्युबल ब्लॉकेज सारख्या होऊ शकतात. तर आज आपण डिस्कस केलं की फॅलोपियन ट्यूब ब्लॉक होण्याची नेमकं काय कारणं असतात. तर या संदर्भात आपले कुठलेही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की विचारा आणि त्या कमेंट्सला उत्तर देण्यासाठी आमची टीम नक्की प्रयत्न करेल. जितक्या लवकर शक्य आहे तेवढा रिप्लाय करायचा आम्ही प्रयत्न करू. Thank you.